SwamiCharitraMrut अध्याय आठवा, श्लोक आठवा. विटले संसार सौख्यासी, त्रासले या भवयात्रेसी, कृष्ण वर्ण आला शरीरासी, रात्रंदिन चैन नसे. अर्थात संसारातील सुख नकोशी झाली. या जन्मयात्रेने त्यांना त्रास दिला होता. शरीर काळवंडलं होतं, कृष्णवर्ण आला होता आणि सतत बेचैनी होती. श्लोक नववा. कोणा लागे जावे शरण, मजवरी कृपा करेल कोण, सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. अर्थात कोणाच्या शरण जावं, माझ्यावर कृपा करेल असा समर्थ कोण आहे जो या व्याधीपासून मला मुक्त करेल, असे प्रश्न सतत शंकरराव यांना पडत होते. श्लोक दहावा. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तिथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. अर्थात मग त्यांनी विचार केला, आपण श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. श्लोक अकरावा. सेवा केली बहुवस, ऐसले होते तीन मास, एक रात्री तयास स्वप्न दृष्टांत झाला. अर्थात त्यांनी खूप मन लावून सेवा केली. असे तीन महिने गेले. एका रात्री त्यांना स्वप्न दृष्टांत झाला. श्री स्वामी समर्थ. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.